त्याला जेवायला दिलं नाही वाटायला आज.
अयो.
जे अगो बाई, त्यानं तर लयच ऍक्टिंग केली की भारी. अरे बघ बघ बघ, वा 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 वा. चला तर शाहू.
का है? ये बाई पागल हो गई.
ते काय रोटो काढ. ए
किती छोटे छोटे.
सेम तशीच आहे का ही, आहे ना? कलर पण सगळे.
ती पण आहे.
पिराणा आहे हा, पिराणा. नाव पण लिहिलेली आहेत याची बरं का. चला, कोणता आहे हा शाहू? ए शार्क,
शार्क.
शार्क फिश आहे.
बोलायला बोलायला डोळे डोळे बघ.
श्रावणी म्हणायला मिशीवाला. <laughs>
तुझे डोळे मम्मी असं वाटतं नकली लावले.
वा, खरंच ए खरंच खूपच छान आहे का.
हम्म. हो, फेक आहेत ना.
हो, फेक फ्री आहे ते प्लास्टिकचे. हो हो बाळा.
डोळा बघाई.
हो.
तिकडलाच डोळा तसा.
टीव्ही तर बघितली नाही त्यानं, मोबाईल बघितला असेल बहुतेक.
चार आहेत. ते सगळ्याला जाऊ सगळे.
ते खेळायले पण त्याच्यासोबत खेळ ना कोणी.
जसं तू ते बघ त्याची.
हम्म हम्म चला आता इथं.
काय झालं?
हम्म, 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 म्हणून चला आता इथं.
खूप स- ए, खूपच मोठा वाटायला गेलं हे.
हम्म.
काहीतरी शोधायला ते खायला. दे हे बघ, हे इकडं आलंय.
खाल्लंस रे बाबा.
भालू.
फिरतात. बाजूचं सगळं त्यांचंच आहे ना.
हम्म. काहीतरी खायलाय ना, काहीतरी करायला. एक वर आणि एक थोडस पलीकडे बसलाय ना तो.
बघायला.
ए आपल्या ह्याच्यावर येते, मग वर जाऊन बघायला पाहिजे आपल्या घरी, माहितीये का?
पाठीमागे ना.
हा, कारण की आवाज पण येत. त्याला जेवायला दिलं नाही वाटायला आज.
अयो.
जे अगो बाई, त्यानं तर लयच ऍक्टिंग केली की भारी. अरे बघ बघ बघ, वा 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 वा.
इथंच बसले सगळे.
आ जागा झाला ग, झाला.
डोळे किती छोटे आहेत.
जमया करतेस का त्याची? खूप क्यूट दिसायले.
चप्पल काढ, चप्पल.
चलत राहा श्राऊ, ये चल चल. इकडं तिकडं बघायचं नाही, आपलं आपलं चलत राहायचं. चल श्राऊ, चल, बघ बघ बघ.
जरा नीट खेळ ना छान.
मी
ए तेवढं नको ना बसून राहू, भीती वाटायली.
आई
त्याच्यामुळे.
नाही, मला जमते.
हा जमायले ना आता, छान जमतय ना दोघींना. आली होती का? आली होती का? सोड सोड. झोपू नका, झोप येत असेल तर सांगा.
मग असंच लागलं ना तुम्हाला.
वजनदार वजनदार माणसं इकडून बसले वजनदार.
जाऊ.
ए काय
दोन झोके पकडले होते, एक लहान एक.
मी जाऊ का धक्का देऊ?
थोडस वड खालून.
चला.
नेहा सोड, नेहा सोड सोड सोड. अरे श्राव ये, श्राव ये, ये, हो हो ये, चल.
पळायले.
अगं ये ना फास्ट. बघा आता बघा. ए प्रियंका बघ. अरे रे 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 रे. अगं खेळायला आला का? झोका खेळायला आला. बाकीचं इथं काय काय आहे ते खेळा ना. हा, नाही तर तुम्ही बसा इथं, आम्ही दोघे खेळताव सगळं काय. तुम्ही दोघे इथं झोका खेळा. श्रावणी तू झोपायला वाटायले का? ऊन लागायले ना?
ते बघा इथे झोपलेच होते. पुढे झोपायला घेऊन लागायले.
मग तेच तर ऊन लागायले खूप आहे ना. ए चला नको ग उन्हामध्ये, चला खेळ ना, तू खेळ ना.
आता इकडून ते खायला तिकडून ते खायला असं कसं बरं?
अगं वजन त्या वेळेला हे होतं ना, त्या दोघी होत्या ना, आता एकटीच आहे नाही. श्राव खेळ. अरे रे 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 रे, आता
डायरेक्ट थोडी पडायची.
पडत नाही, पडत नाही,
तिथे असं पकड.
पडत नाही ग. द्यायचा आहे का झोका? नेहा एवढा हळू का?
मी बसल्यावर
ए हिला दे, बसू देऊ नका ग प्रियंकाला, झोका देऊच नका. झोका देईनात ना तुम्हाला? ती हळूहळू खेळायले.
पायानं घ्यायचं, पायानं, पाय खाली हे करायचे.
आ
नाही नाही, आहे व्यवस्थित.
माझा झोका
<laughs> छान वाटल आहे ना, मज्जा यायली.
त्या दोघीला कुठेतरी अडकवलंय आणि आपण झोका खेळतोय.
<laughs> हो ना. <laughs>
आपण लहान झालोय ना,
हा, खूपच लहान.
म्हणून तर चला म्हणलं तुम्हाला खेळायला.
<laughs>
ए कुणाला खेळायचंय का? सुंदर. आ आले आले. आ खूप छान, सुंदर.
चमकायलंय का?
घे झोका,
मोठा वाटायलंय का?
खूप मोठा. तुला कसं वाटायला सांग.
खाली घाला.
ए खेळायचे का?
<laughs>
एक वर आणि एक खाली.
तर हे बघा, आता आम्ही बराच वेळ झाला आलोय. आम्ही पक्षी वगैरे सर्व काही पाहिलं. त्यानंतर सर्वांनी गेम्स खेळले आणि आतमध्ये येताना आम्हाला चिप्स वगैरे बाहेरून घेऊ दिले नाही त्यांनी. अं, त्यांनी सांगितलं की मध्ये प्लास्टिक अलाउड नाहीये. आणि आतमध्ये आता आम्ही येऊन बघतोय तर इथं त्यांचे स्वतःचे चिप्सचे पॅकेट वगैरे आहेत. आणि आम्हाला आतमध्ये येताना त्यांनी एक पण घेऊन येऊ दिलेलं नाही. आणि आता आमच्या मागे तिथे एंट्रीला सुरुवातीलाच मध्ये आल्याच्या नंतर इथं चिप्सचे पॅकेट वगैरे विकायला ठेवलेली आहेत. आणि आता हे बघा, सीसॉ खेळणं चालू आहे. आणि नेहा खेळून खेळून दमली दमली म्हणून बसली. आणि आता बराच वेळ झाला आता आम्ही खेळलोय. आणि तसं तर आज आमचा विचार होता बाहेर जाण्याचा, बाहेर म्हणजे रामटेकला वगैरे जाण्याचा, पण रोजच पाऊस पडतोय आणि त्यातल्या त्यात यांची तब्येत थोडीशी ठीक नाहीये, त्यामुळे मग ते ड्रायव्हिंग वगैरे करायला प्रॉब्लेम येईल म्हणून आम्ही काही दुसरीकडे बाहेर गेलेलो नाहीये. आम्ही महाराजबागमध्येच आलोय. आणि आता बराच वेळ झाला येऊन, सगळे थकलेत दमलेत. तर आता घरी पण जायचंय. आणि श्रावणीचं काही इथून बाहेर जाण्याची इच्छाच नाही. ती आता आंटी बरोबर खूप वेळ खेळली तरी आणखी तिला खेळावंसंच वाटतंय.